नमस्कार मंडळी, रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो. मुलांना रोज नवीन काहीतरी खायचं असतं, म्हणूनच आज मी तुमच्यासाठी मुरमुऱ्यामध्ये बेसन पिठाचं मिश्रण घालून एक मस्त असा अफलातून चवीचा पदार्थ घेऊन आली आहे. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर हे बटाटे आपण किसून घेऊया. तर बटाटे किसण्यासाठी इथे मी छोट्या किसणीचा वापर करते, म्हणजे आपले हे बटाटे छान असे बारीक किसले जातील. तर इथे तुम्ही बघू शकता आपले तीनही बटाटे मस्त असे किसून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा आपल्याला लसूण घातलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा यामध्ये घालायचा आहे. अर्धा चमचा तीळ घालूया, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर दोन वाट्या मुरमुरे यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे आणि एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी अर्धी वाटी बेसन पीठ एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद यामध्ये घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असंच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आपण आता हे मुरमुऱ्यावरती घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आज आपण मुरमुऱ्याचे वडे बनवतोय. मिश्रण तयार आहे, वडे बनवायला घेऊया. आता यामधलं आपल्याला थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर हातावर याला छान असं गोल करून घेऊया. त्यानंतर हलक्या हाताने याला असा दाब देऊन घ्यायचा आहे. हे बघा, तर इथे आपला हा वडा बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले वडे बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वडे सोडायचे आहेत. वडे आपले तेलामध्ये सोडून झाले की हे वडे आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान असे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे वडे मस्त असे सोनेरी रंगावरती तळून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तळून घेऊया. तर इथे आपले मुरमुऱ्याचे वडे बनवून तयार झालेले आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.